आजचं प्रकरण आपलं चाललंय 25वं, वाणीचा विसावा संत वर्णन. ज्यांनी प्रत्येक क्षणाक्षणाला विश्वाच्या कणाकणातल्या परमतत्वाची अनुभूती घेतली आणि परमात्म्याच्या अखंड आनंदमयतेचा साक्षात्कार झाल्याने जे स्वतःही आनंद स्वरूप बनले, अशा संत सज्जनांचं वर्णन करताना श्री ज्ञानेश्वरही आनंद निर्भर झालेले दिसतात आणि त्यांच्या वर्णन माधुर्याने आपणही आनंदित होतो. आपण आता ओव्या ऐकूयात 190 आणि 191 अध्याय 9व्यातल्या. जे ज्ञानगंगे न्हाले, पूर्णता जेवूनी घाले, जे शांतीसी आले पालव नव्हे, जे परिणामा निघाले कोंभ, जे धैर्य मंडपाचे स्तंभ, जे आनंद समुद्री कुंभ चुबकळोनी भरिले. दोन्हीचाही अर्थ एकदम सांगते. हे संत आत्मज्ञान गंगेत स्नान करून आलेले आहेत. पूर्ण ब्रह्माच्या परिपूर्ण अनुभूतीचं भोजन करून ते तृप्त झालेले आहेत. हे संत म्हणजे आत्मशांतीरूपी वेलीला आलेली नवपल्लवीच आहे. हे संत परमात्म्याच्या पूर्णावस्थेला फुटलेले अंकुरच आहेत किंवा आत्मधैर्यरूपी मंडपाचे खांब आहेत. अजून एक, आत्मनंदाच्या अथांग समुद्रात पूर्ण बुडवून गच्च भरलेले कुंभही आहेत. ज्यांचा मी हा एका देहापुरताच नाही आहे, विश्वंभराशी जे एकरूप झाले त्यांना कशाची कमतरता हो? मग ह्या संतांना कोणाविषयी देखील दुजाभाव नसल्यामुळे राग द्वेषादी विकार त्यांच्यापासून तर दूरच पळतात. आत्मज्ञानाच्या पावनगंगेत नाहून त्यांनी ब्रह्मैक्याचं जेवण घेतलंय. सर्वांच्यामध्ये तादात्म्य पावल्याने त्यांना सर्व काही मिळालंय. नाना वाप्त म वाप्त यम म्हणजे मिळालेलं नाही असं काही नाही किंवा मिळवायचं आहे असंही काही नाही. ही साक्षात भगवान श्रीकृष्णांची अवस्था ती या संतांनाही प्राप्त झालेली आहे आणि त्यामुळे ते चिरंतन शांतिरूप बनले, अंतर्बाह्य आनंदाने भरून गेलेत. 192व्या ओवीत ते म्हणतायत, जया भक्तीची येतुली प्राप्ती, जे कैवल्या ते परवते सर म्हणती, जयांची ये लीले माझी नीती जियाली दिसे. म्हणजे भक्तीची अपरंपार प्राप्ती झालेले संत प्रत्यक्ष मोक्षाला बाजूला हो असं म्हणतात, कारण देवभक्त नात्यातील अवीट गोडी त्यांना कायम हवी असते. केवळ भक्तीसाठी जगणाऱ्या या सज्जनांच्या सहज कर्मातही जिवंत नीतिमत्ताच दिसते.
या भक्तीत स्वतःसाठी काहीही मागणं नसतं, कारण तिच्यात स्वतः म्हणून काही राहतच नाही. भक्तांचं एकदेशित्व संपवणारी ही पराभक्ती साधन नसून साध्यच आहे. ईश्वरी कृपेने तिचा लाभ होतो. ही भक्ती कशी केली जाते याबद्दल भगवद्गीतेत 9व्या अध्यायातील 14व्या श्लोकात त्यांनी वर्णन केलेलं आहे. सततम कीर्तयंतो माम यतन्तश्च दृढव्रताः नमस्यन्तश्च माम भक्त्या नित्ययुक्ता उपासते. याचा अर्थ असा आहे की माझ्या नावाचा सदा घोष करणारे, योगयुक्त होऊन माझ्या प्राप्तीसाठी प्रयत्न करणारे, सर्व मी आहे असं समजून मला सर्वत्र नमस्कार करणारे, माझ्या ठिकाणी नित्य चित्त लावणारे असे माझे दृढव्रती भक्त माझी अशी उपासना करतात. एखाद्याचं महात्म्य माहीत असणं वेगळं आणि त्या महात्म्यामुळे त्याच्या प्रेमात पडणं वेगळं आणि त्या प्रेमाने वेडं होणं अजूनच वेगळं आहे. संत भगवान प्रेमाने असे वेडे झालेले असतात आणि त्यामुळेच त्यांच्या मुखातून भगवंतांचा अखंड असा जयघोष चालतो. सर्व प्राणीमात्रात त्याला अनुभवून सर्वांना सतत नमन करण्याचीच संतांना ओढी असते. भक्त शिरोमणी श्री ज्ञानेश्वर वरील श्लोकाचं विवरण करताना पूर्णपणे रंगून जातात आणि श्रोत्यांना आपल्याबरोबर रंगवूनही टाकतात. 199व्या ओवीत आपण ते ऐकूयात. यमू म्हणे काय यमावे, दमू म्हणे कवणाते दमावे, तीर्थे म्हणती काय खावे, दोष ओखदासी नाही. अर्थ असा आहे, ज्ञानेश्वर म्हणतायत अष्टांग योग साधनेतील पहिलं अंग जे नियम म्हणजे संयम, त्याचं काम राहत नाही, कारण ज्याचा संयम करायचा ते मन तर या हरिकीर्तनाने आत्मरूप झालेलं आहे. दम, दम म्हणजे निग्रह. मग निग्रह म्हणतो मी कशाचं दमन करू, कारण ज्याचं दमन करायचं आहे ते तन तर हरिमय झालेलं आहे. तीर्थस्थानी गेले असताना पापक्षालन होतं, पण संतांच्या हरिकीर्तनाने वातावरण इतकं पावन होतं की प्रत्यक्ष तीर्थच म्हणतात की दोषांचे भक्षण करणारे आम्ही आता काय खावं. दोष तर औषधालाही कुठे राहिलेला दिसत नाही. या एकनिष्ठ भक्तांच्या कीर्तन भक्तीने सारा आसमंत पावन होतो. एखादा स्वतःच्या तपश्चर्याने वैकुंठात जातो, पण संतांच्या या कीर्तन भक्तीने अवघं जग वैकुंठ बनतं. संतांना हे पक्कं माहीत असतं की जसं वस्त्रात सर्वत्र एकच सूत असतं तसं चराचरात एकच भगवंत आहे. आणि म्हणून जो दृष्टीसमोर येईल त्याला ते सरळ लोटांगण घालतात. असं सांगून श्री ज्ञानेश्वर नमन भक्तीचं रसाळ वर्णन सुरू करतायत.
223वी ओवी ऐकूयात. आपुले उत्तमत्व नाठवे, पुढील योग्या योग्य नेणावे, एकसरे व्यक्ती मात्राचे नी नावे, नमूची आवडे. नमन करताना संत स्वतःच्या महानतेचा विचार करतच नाहीत. आपल्यासमोर असणारे नमनाला योग्य आहेत की नाहीत याचाही विचार करीत नाहीत. संतांना सर्वच व्यक्तिमात्रांना सरसकट नमस्कार करायलाच आवडतं. या नमन भक्तीमुळे मान अभिमान सहजपणे गळून जातात. विनय हीच भक्तांची संपत्ती असते. फळभाराने लहडलेल्या झाडांची फांदी जशी लवते ना, त्याचप्रमाणे विनम्रता संपन्न भक्त प्राणीमात्रांच्या पुढे लवतो आणि जनता जनार्दनात तद्रूप होतो. यानंतर अनन्य भक्तांच्या ज्ञानयज्ञाचं वर्णन आहे. हा विषय आधी म्हणजे चौथ्या अध्यायात देखील येऊन गेलेला असल्यामुळे त्याबद्दल श्री ज्ञानेश्वरांनी कृष्णार्जुनांचा संवाद चटकदारपणे खुलवलेला आहे. भगवंत म्हणतात, या ज्ञानयज्ञाची गोष्ट मागे मी तुला सांगितलेलीच आहे. तेव्हा अर्जुन म्हणतोय, होय महाराज, हा दैवी प्रसाद मी जाणतो, पण अमृताच्या भोजनाला आता पुरे असं म्हणवलं जातं का? अर्जुनाच्या या अखंड औत्सुक्याने संतोष पाहून भगवंत म्हणतायत की अर्जुना, तुझी ही ज्ञानपिपासा मला बोलण्यास भाग पाडते. अर्जुनही बोलण्यात वाकबदारच असल्यामुळे तो लगेच म्हणतो, महाराज, चकोर पक्षासाठी चंद्र उगवतो का? साऱ्या जगाला शांत करणं हा तर चंद्राचा स्वभावच आहे. अखेर भगवंत त्याला म्हणतायत, असो, तुझ्या आस्थेने जो आम्हाला आनंद झालेला आहे त्याच्यावर आता स्तुती सहन होईल असं राहिलेलंच नाही आहे. असं हे कृष्णार्जुन संवाद ज्ञानेश्वरीतले जिव्हाळ्याचे रंग सतेज करतात. शिवाय त्यातून विषयाची संगती उत्तमपणे साधली जाते. आपल्या रूपक शैलीने ज्ञानयज्ञाचं वर्णन करताना श्री ज्ञानेश्वर म्हणतायत, या यज्ञात आदी संकल्प हा पशु बांधायचा खांब, महाभूते हा मंडप आणि भेद हाच पशु आहे. या ज्ञानयज्ञाने प्राणीमात्रात अभेद रूपाने असलेल्या भगवंतास भक्त जाणतो. 250व्या ओवीत ते म्हणतायत, म्हणून विश्वभिन्न परीन भेदे तयाचे ज्ञान, जैसे अवयव तरी आन आन परी एकेची देहीचे. विश्वातील भिन्नत्वाच्या दर्शनाने ज्ञानी भक्तांचं अभेद ज्ञान भंगतच नाही. ज्याप्रमाणे अवयव जरी वेगवेगळे असले तरी शरीर मात्र एकच आहे. त्याचप्रमाणे जगातील विविधतेची आत्मचैतन्याची एकता आहे हे तो जाणून असतो. या उलट या एकमेवाद्वितीय परमात्म्याला न ओळखता जो भेदभावाला घट्ट धरून राहतो त्या करंट्या मूढाबद्दल श्री ज्ञानेश्वर म्हणतायत. 302वी ओवी ऐकूयात. हे आत बाहेर मिया कोंदले, जग निखिल माझेची ओतिले, की कैसे कर्मतया आड आले, जे मीची नाही म्हणती. या ओवीचा अर्थ असा आहे की वास्तविक हे जग अंतर्बाह्य माझ्याने आत्मरूपाने कोंदलेलं आहे. निखळ आत्मरस ओतूनच ते घडलेलं आहे. पण अज्ञानी लोकांच्या आड त्याचं कोणतं कर्म येतं काही कळत नाही. त्यायोगे ते अद्वय आत्मस्वरूपाला नाकारतातच. घासभर अन्नासाठी धावणाऱ्या आंधळ्याने वाटेतल्या चिंतामणीला ठोकरून द्यावं ना, तसंच स्वर्गसुखाच्या लालसेने परमेश्वराला विसरण्याचा समाचार श्री ज्ञानेश्वर कसा घेतात ते आपण यानंतर पाहणार आहोत. पण आजचं प्रकरण आपण इथे संपवणार आहोत. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय.